आज एका महिन्यात एक महिनाही झाला नाही, इलेक्शन लागलं नाही तर एवढं विचार चांगले सांगणारे वर्ध्याचे सर, कराळे सर, आज त्यांनासुद्धा धमक्या दिल्या गेल्या. आज त्यांनीसुद्धा एवढं बोलत होते, जे देशात काय चाललं आहे चालू घडामोडी त्याच्यावर बोलत होती, आज ते सुद्धा बंद झाले. पुन्हा ते झालं नाही तर बीडमध्ये एका सरपंचाला मारलं गेलं. ते झालं नाही तर लगेच इलेक्शन झालं नाही नाही तर परभणीमध्ये एक घटना घडून आली. निमित्त पाहिजे, कारण संविधान तोडलं की ऑटोमॅटिक भीमसैनिक उतरतात. आणि जे कारवर काट्या मारल्या बरोबर, परंतु हां त्याच्यावर गुन्हा दाखल केला किंवा त्यांना शिक्षा दिली चालेल, परंतु कोण आहेत काय नाही हे जाहीर पुढे येऊ शकत नाही. मग याचा अर्थ असा होतो, कारण आज जरी संविधान मोडलं तोडलं, भीमसैनिकांनी आंदोलन जरी रस्त्यावर उतरतात हे माहिती, परंतु कोणत्या पद्धतीत, अशा पद्धतीत, कारण शांततेत नाही, कारण हे दाखवायचं मग कोण मारतं काय नाही, कारण एखादे कोणतरी येतं निळे रुमाल टाकून आणि काहीतरी यांची बदनामी व्हावी भीमसैनिकाची म्हणून असं गाड्या असो दुकानं असो त्याची मोडतोड करतात. उगाच थोडं काहीतरी घडवून आणायचं आणि मग पुन्हा मग चांगल्या माणसाचा बदनाम होणार. साधं पेन हातात वही घेऊन सूर्यवंशी विद्यार्थी वकील होणारा, तर त्यांना डायरेक्ट मारलं गेलं. त्यांची आई सांगतात की घरातून घेऊन मारलं गेलं. पुन्हा महिला एक असं सहज असं मोबाईलवर असं धरून उभारल्या होत्या व्हिडिओ करण्यासाठी, तर त्यांना बी मारलं गेलं. मग जिथं अन्याय होत असेल तिथं धरून म्हणजे व्हिडिओ टाकत असतील तर हे सुद्धा बंदी, मग हुकुमशाहीच म्हणावं लागेल ना. ते झालं नाही तर कितीतरी मुलं, दोन प्राण गेले. सोमनाथ सूर्यवंशी झाल्यानंतर त्यांच्या संग राहणारे चळवळीचे कार्यकर्ते विजय दादा, त्यांचंही निधन झालं. कारण हे विचार घेऊन हा हा हृदयाचा झटका येऊन. पुन्हा ते झालं नाही तर सुषमा अंधारे आज ह्याच विषयावर बोलत होत्या, तरी त्यांना सूर्या नागपूर या विमानामध्ये त्या विमानतळावर उतरल्या होत्या. एक तरुण आला एक आणि असं ताईला म्हणतो, ताई तुम्हाला बोलायचे, हसत हसत आला. कारण मी एक व्हिडिओ बघितलेला आहे ते म्हणून तुम्हाला सांगायचं आहे. हसत हसत आला. मग सुषमाताई अंधारे यांना वाटलं काहीतरी बोलायचं असेल, थांबा माझं काहीतरी पासबुक आहे, आयडेंटिटी कार्ड आहे, मी ते शोधत आहे, तुम्हाला बोलतो असं म्हणल्या. पण नाही नाही तुम्हाला बोलायचं बोलायचं बोलायचं. बोलता बोलता मग काय तर बोलत बोलत म्हणला जास्त शांतपण करायचं नाही, जास्त बोलायचं नाही, असं म्हणत म्हणत लांब सरकला. मग काय काय त्यांना पण समजलं नाही, परंतु काय काय नाही बोलायचं, शांतपण जाग्यावर राहायचं असं म्हणतो. आणि म्हणता म्हणता कारमध्ये बसला आणि काय म्हणतो, जय श्रीराम. आणि त्याच्यापेक्षा 10 पटीनं सुषमाताई अंधारे यांनी सुद्धा जय भीम जय संविधानाचा जोरात असा नारा आवाज दिला. परंतु त्या सुद्धा ताई म्हणल्या कितीही जरी आलं संकट, काही आलं तर घाबरायची ताकद नाही. आणि जो शांत बसेल मग इथून पुढं आंदोलन होऊ नये, मोर्चे काढू नये, कुणी आवाज उठवू नये, मग असंच दंगली होत चालाव्या, कुणी काय म्हणलं शांत बसावं, मग सगळं वरूनच सगळं सरकाराचंच चालावं का? मग हे लोकशाही नाही, हे हुकुमशाही आहे. जर असं जर चाललं तर मग हे आपल्याला गप्प पाडणं हे भाग पाडत आहेत. तर आपण शांत बसायचं नाही, कारण जर आपल्याला देश वाचवायचा असेल, उद्याचा आपल्याला आया बहिणी सुरक्षित ठेवायचे असतील किंवा आपलं सगळं जर आपलं संविधान, आपलं महामानवांचे विचार जर जिवंत ठेवायचे असतील तर आपण सगळ्यांनी बोललं पाहिजे. बोलण्याचा अधिकार आहे आणि नाही बोललं मग हा अधिकार राहणारच नाही ना. हा अधिकार दिला आहे बाबासाहेबांनं, बापानं, आपल्या संविधानानं, म्हणून बोललं पाहिजे. एवढं मी बोलत आहे. तर काय वाटतं काय नाही तर याच्याबद्दल मी काय जास्त शिकलेला नाही. तर आपलं पाहूनसुद्धा दुसऱ्यांनी बोलावं, एकमेकाचे एकमेकाला विचार सांगत चालावे. पण आज यूट्यूब, मोबाईल, यूट्यूब असो, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, आज त्याच्यावर मनोरंजन जास्त, नाचकामं याला जास्त पाहतात, परंतु चांगले विचार जास्त ऐकत नाही, कोणी पाहत नाही. तर ऐकावं आणि मित्रांनो सपोर्ट करत चला. एक तुम्ही पण पहा, तुम्ही पण सांगत चला, तुम्ही पण आपले मत मांडत चला. एवढं मला बोलायचं आहे. चला, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.